मी अरुण घोडके, Shivchintan. अंबा आणि अनुस्करा या दोन घाटामध्ये सह्याद्रीच्या मुख्य रांगेपासून सुटलेला एक विशाळ किल्ला आहे. त्याचे नाव विशाळगड. या घाटावरती नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने हा गड उभारला गेला. औरंगजेबाचा इतिहासकार साके मुस्तेद खान हा प्रत्यक्ष औरंगजेबाने ज्यावेळेला विशाळगडाला वेढा घातला होता तेव्हा तिथे उपस्थित होता. त्याने लिहून ठेवले आहे की खेळण्याच्या किल्ल्यासंबंधी लिहिण्यास बसणे म्हणजे पोरखेळ नाही, त्याचे लहान मोठे तपशील देणे आवश्यक आहे. खेळण्याची सांगोपांग माहिती देण्याचा प्रयत्न करावा तर प्राण कंठाशी येतात. खेळणा किल्ला म्हणजे मूर्तिमंत कष्ट आणि संकटे. तो घेण्याची कल्पना जरी केली तरी प्राण कासावीस होतात. उंच डोंगर म्हणजे त्याच्यासमोर धुळीत बसण्याचा योग्यतेचा आणि आकाशाने उंचीच्या बाबतीत त्याच्यासमोर भिकारी म्हणून उभे राहावे असा हा खेळण्याचा किल्ला. शरीरात घर करून राहिलेला रोग निघणे जसे कठीण तशीच खेळणा जिंकून घेण्याची कल्पनाही कठीण होय, असा उल्लेख साकी मुस्तेद खान यांनी करून ठेवला आहे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.